नमस्कार, मी अतुल सिंह भिकनसिंह परदेशी, Bhadgaon नगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक पाच या ठिकाणी उभा आहे. तरी माझ्यासोबत माझे सन्मित्र श्री अतुल रमेश पाटील यांच्या धर्मपत्नी पत्नी यासुद्धा सोबत निवडणूक लढवित आहे. तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ रेखाताई मालचे हे सुद्धा आमच्यासोबत निवडणूक लढवित आहे. तरी शिवसेनेकडून धनुष्यबाण या चिन्हावर आम्ही सर्व निवडणुकीच्या प्रचारासाठी निघालो आहोत. तरी मी सर्व भडगावातील तमाम जनतेला अशी विनंती करेल की माननीय आमदार किशोरआप्पा पाटील, कार्यसम्राट आम आमदार, कार्यदक्ष आमदार, या Bhadgaon आणि पाचोरा मतदारसंघामध्ये त्यांनी जो गेल्या पाच वर्षामध्ये विकासाची गंगा प्रवाहित केली, त्या गोष्टींवर आपण सर्वांनी लक्ष देऊन भडगावच्या सर्वांगीण विकासासाठी आणि जो काही आपल्याला आज दिसतोय भडगावचा विकास, त्या विकासावर आपणवर आणि आमच्या सर्वांवर आपण सर्वांनी विश्वास ठेवावा की येणाऱ्या काळामध्ये आपांच्या मार्गदर्शनाखाली, रेखाताईंच्या अध्यक्षतेखाली आणि सर्वच्या सर्व चो पंचवीस चोवीस नगरसेवकांच्या समवेत आम्ही या नगरपालिकेचा कारभार अतिशय चांगल्या पद्धतीने करू आणि या भडगावची ज्या ज्या समस्या असतील त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. तसेच जे सर्वसाधारण नागरिक असतील त्यांचे काही अडीअडचणी असतील त्या सुद्धा आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. तसे भडगावमध्ये अजूनही अनेक प्रश्न प्रलंबित आहे, ते प्रश्न आम्ही आप्पांच्या मार्गदर्शनाने लवकरात लवकर सोडून या भडगावच्या जनतेला आनंद आणि सुख या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. तरी मी भडगावच्या जनतेला विनंती करेल, मायबाप जनतेला, की तरी प्रभाग क्रमांक पाच या प्रभागासाठी आम्हाला सर्व मायबाप जनता, बंधू भगिनी, वयोवृद्ध जे असतील, प्रौढ, सर्वांनी भरभरून मतदान रूपी आशीर्वाद द्यावा व आम्हाला येणाऱ्या दोन तारखेला भरपूर मतदान करून तीन तारखेला विजय विजयश्री प्राप्त करून द्यावा अशी विनंती मी आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्फत, तसेच सौ रेखाताई मालचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार, तसेच आमचे सन्मित्र यांच्या धर्मपत्नी किरण ताई पाटील आणि मी अतुल सिंह भिकनसिंह परदेशी असं पुनश्च एकदा आवाहन करतो की आम्हाला भरभरून मतांनी निवडून द्यावे व आपला आशीर्वाद द्यावा, आपल्या कार्याची आणि सेवेची संधी द्यावी ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी किरण अतुल पाटील, माजी नगराध्यक्ष अतुल रमेश पाटील यांची धर्मपत्नी.
मी प्रभाग क्रमांक पाच मधून नगरसेवक पदासाठी उमेदवारी करत आहे. माझ्यासोबत दुसरे नगरसेवक पदाचे अतुलसिंह भिकनसिंह परदेशी हे देखील उमेदवारी करत आहेत. तरी आमचे नेते पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांचा विकास कामावर विश्वास ठेवत व लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ रेखाताई मालचे यांच्या मार्गदर्शनाने आम्ही प्रभाग क्रमांक पाच मधून धनुष्यबाण या निशाणीवर निवडणूक लढवत आहे. तरी प्रभाग क्रमांक पाच मधील मतदारांनी आम्हाला येत्या दोन डिसेंबर रोजी मतदान रूपी आशीर्वाद द्यावा व आम्हाला विकासाची संधी द्यावी. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.